नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी शिक्षण विभागाकडून महत्त्वाचा जीआर. शालेय शिक्षण विभागाकडून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा जीआर जारी करण्यात आला असून या जीआर म्हणजेच शासन निर्णयानुसार आता राज्यातील शाळांमध्ये फक्त दोनच समित्या असणार आहेत. खरे तर शिक्षकांच्या डोक्यावर अशैक्षणिक कामांचं मोठं ओझं आहे. त्यामुळं शिक्षकांना विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यात, शिकवताना अडचणी निर्माण होतात आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची भीती असते. मात्र आता शिक्षकांवरील ताण कमी करण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आधी राज्यातील शाळांमध्ये जवळपास चौदा ते पंधरा वेगवेगळ्या समित्या तयार केल्या जातात. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात समित्या असल्या की साहजिकच त्याचा रेकॉर्ड ठेवणं, बैठकांमध्ये वेळ घालवणं यामुळं शिक्षकांवर अतिरिक्त ताण येणं स्वाभाविक होतं. यामुळे शिक्षकांमध्ये नाराजीसुद्धा होती. या शासनाच्या निर्णयामुळं शिक्षणाचा स्तर सातत्यानं खाली जातोय अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र आता शालेय शिक्षण विभागाकडून तो ताण कमी करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या एकत्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता शाळांमध्ये फक्त दोन समित्या दिसणार आहेत. आता राज्यातील शाळांमध्ये फक्त शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती या दोनच समित्या राहणार आहेत. पण या समित्यांमध्ये आधीच्या माता पालक संघ, पोषण आहार योजना, तंबाखू नियंत्रण, स्कॅफ मूल्यांकन यासारख्या समित्या समाविष्ट केलेल्या आहेत. दुसरीकडे शाळा व्यवस्थापन समितीत पंच्याहत्तर टक्के पालक असतील तर उर्वरित सदस्यांमध्ये स्थानिक प्राधिकरण, शिक्षक, तज्ज्ञ यांचा समावेश राहणार असल्याची माहिती शालेय शिक्षण विभागाकडून समोर आली आहे. तसेच दुसऱ्या समितीत म्हणजेच विद्यार्थी सुरक्षा समितीत डॉक्टर, वकील, पोलीस पाटील, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, माजी विद्यार्थी, पालक आणि व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्तींचा सहभाग राहणार असल्याचं शालेय शिक्षण विभागानं स्पष्ट केलं आहे. यामुळे शाळांमधील शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचा ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार असून विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन उपलब्ध होईल अशी आशा व्यक्त केली जाते.